राहुलनगर बिच्छू टेकडी परिसरात मूळ राहणाऱ्या विवाहित इसमाने सव्वीस ऑगस्टच्या रात्री दहा वाजता झाडाला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याने परिसरात एकच शोककळा पसरली. स्वप्नील तुळशीराम इंगोले वय अंदाजे पंचवीस असे मृतकाचे नाव आहे. स्वप्नील यांचे गेल्या चार वर्षापूर्वी शेजारीच राहणाऱ्या युवतीसोबत प्रेमविवाह झाला होता. त्याला अपत्य नव्हते. तो पत्नीसह आशियाना क्लब मागील परिसरात एकाच्या घरी भाड्याच्या खोलीत राहत होता. दोघांचा सुरळीत संसार सुरू असताना अचानक त्याने आत्महत्या का केली याबद्दल चर्चा होताना दिसून येत आहे. स्वप्नील हा उत्कृष्ट ताशेवादक होता, तर उत्सवादरम्यान अनेकांना आवडीने फेटे बांधून द्यायचा. सर्वांसोबत आपुलकीने आदरतेने वागणारा म्हणून त्याची ओळख होती. लग्न झाल्यापासून मृतक स्वप्नील इंगोले हा वॉल पेंटिंगचे काम करीत होता, तर पत्नी सध्या एका कपड्याच्या दुकानात कामाला होती. ऑक्सिजन पार्क चौकातील एका झाडावर चढून दोरी बांधून खाली उडी घेतल्याने गळफास लागला अशी चर्चा होताना दिसून येत आहे. मात्र यशोदानगर जाणाऱ्या मुख्य चौकात लख्ख प्रकाशात गळफास कसा घेतला याबद्दल सुद्धा चर्चेला मोठे उधाण आले आहे. फैजरपुरा पोलिसांनी पंचनामा करून शवविच्छेदनाला जिल्हा सामान्य रुग्णालयात रात्री नेले. याबद्दल पोलिसांनी सध्या मर्ग दाखल करून पुढील अधिक तपास फैजरपुरा पोलीस करीत आहे.